या बातमीचे प्रायोजक आहेत Alandkar royal kids zone, shop number 4, Rahat centre, park Siddheshwar Peth, Solapur.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री शिंदे यांच्या निकटवर्ती एक मनोरुग्ण आमदार गायकवाड हे राहुलजी गांधी यांना म्हणतायत की तुमची जीभ छाटेल त्याला 11 लाख रुपये बक्षीस देऊ. हे गायकवाड जे आहेत ते मनोरुग्ण आहेत असं वाटतंय. नेहमी वेगवेगळ्या नेत्यांच्या विरोधात असे ते बाईट देत असतात आणि अशा मनोरुग्णाला ह्या सरकारने आवरलं पाहिजे. सरकारला सत्तेची मस्ती आली असं या ठिकाणी वाटतंय. नेहमी असे वादग्रस्त आपल्या देशातील जे थोर विचार होऊन गेलेले आहेत, जे महात्मा होऊन गेलेले आहेत, जे महाराष्ट्रातील संत होऊन गेलेले आहेत, अशा लोकांवर देखील हे वेडवाकडं लोक बोलतायत. आणि आता राहुलजी गांधी यांच्यावर जीभ कापून दिल त्याला 11 लाख रुपयाचं बक्षीस, ह्या मनोरुग्णावर गुन्हा दाखल करण्याची गरज आहे. आणि सरकारमधले असले जे त्यांचे पिलवळ आहेत ह्या सरकारनी त्यांना आवरण्याची गरज आहे, नाहीतर लोक रस्त्यावर उतरून ह्यांच्या गाड्या फोडतील, ह्यांना अडवतील. अशा लोकांना वेळेवर तुम्ही आवरा, नाहीतर लोकांचा आक्रोश तुम्हाला ह्या सरकारला आक्रोशासमोर तुम्हाला जावं लागेल.